चार दिवस सासूचे पण सुनेचे चार दिवस यायचे की नाही अजितदादा पवार. अजितदादा यांनी काका शरद पवार यांची साथ सोडल्यानंतर आता अजूनही त्यांच्यावर टीका करण्याचं सोडलेलं नाही. एका कार्यक्रमात त्यांनी काही जण ऐकत नाहीत, एवढा हट्टीपणा करतात, वय झालं तरी दुसऱ्यावर जबाबदारी देत नाही. चार दिवस सासूचे तर चार दिवस सुनेचे असतात, पण काही जण आपली जागा सोडायला तयार होत नाहीत. पार सून म्हातारी होईपर्यंत वाट पाहायची का, असाही सवाल अजितदादा पवार यांनी केलेला आहे. बरं, आम्ही जे बोलतो ते करतो, एवढं काम केलं आहे की असंही अजितदादा यांनी शरद पवार यांचं नाव न घेता त्यांना टोमणा मारलेला आहे. आणि यावर शिवसेना नेते संजय राऊत यांनी प्रतिक्रिया विचारली असता ते म्हणाले, अजितदादा नक्की सून आहेत की सासू आणि सध्या ते माहेरी आहेत की सासरी, अशी मिश्किल टिप्पणी त्यांनी केली आहे.
नवलेंना म्हणत असतो की नाना, तुम्ही आता वयस्कर झाला, आता कुणावर तरी जबाबदारी द्या ना. कधी देणार? काय आम्ही म्हातारं झाल्यावर? काळानुरूप तुम्ही तुमचा प्रपंच करत असताना तरीच्या पुढे गेल्यावर पोराच्या हातात देतो ना, म्हणतो ना, आता सुनबाई आणि पोरा तुम्ही करा, तुम्ही माझ्या डोळ्या देखत शिका. परंतु काही काही जण ऐकतच नाही. एवढा हट्टीपणा कशाला, दुसऱ्याला जमणार नाही. अरे आम्ही त्याच्यापेक्षा चांगलं देऊन दाखवले ना, आम्ही जे बोलतो ते करतो. त्याच्यामुळं मला कुणाला अपमान करायचा नाही. त्यांनी कारखाना उभा केला, आम्हाला आदर आहे, त्यांच्याबद्दल आम्हाला कौतुक आहे. परंतु काळानुरूप जसं यांना माहिती आहे 4 दिवस सासूचे असतात, त्याच्यानंतर 4 दिवस सुनेचे यायचे की नाही, का ती सून म्हातारी झालेपर्यंत तसंच बघत बसायचं, याचा कुठंतरी विचार त्या बाबतीमध्ये केला पाहिजे.
याच्यामध्ये सून कोण आणि सासू कोण? आता ते सासूरवाडी आहेत की माहेरी आहेत सध्या? सध्या ते जिथे आहेत त्याला ते काय, ते माहेरी गेलेत की सासरी आहेत की वानप्रस्थ आश्रमात जात आहेत, हे इथे त्यांनी स्पष्ट करावं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.